हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचा Shravani YouTube चॅनलमध्ये. इथे संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत आणि संध्याकाळचे सिरियल वगैरे छान छान लागतात. मग एकीकडे बघत बघत माझी थोडीशी कामं वगैरे होतात. तर इथे थोडी भांडी वगैरे होती लावायची, ती मी आधी लावून घेतली होती आणि जी थोडीफार होती ती म्हटलं मी लावून वगैरे घेते भांडी. म्हटलं थोडीशी भांडी वगैरे लावून घेते आणि मग नंतर बत्तीचा वगैरे टाईम पण होतो, तर मग बत्ती वगैरे करून घ्यायची. एकीकडे चहा वगैरे प्यायची असेल तर पटकन चहा वगैरे ठेवून घ्यायची. पण काय संध्याकाळची सहसा चहा नाही पियत आम्ही. म्हणजे ह्याचे पप्पा जर लवकर आले आणि बोलले चहा कर तरच मग करते वगैरे, नाही तर एवढा काय मूड नसतो. जर मूड झाला चहा पियाचा तरच करतो, नाहीतर मग सकाळी चहा वगैरे होते. तर म्हटलं चला आज काय चहा वगैरे करायची नव्हती, काय एवढं पिण्याचा मूड वगैरे नव्हता. आणि कधी कधी नाश्ता वगैरे करायचा असेल तर घेऊन येतो बाहेरून, नाहीतर काय एवढं इंटरेस्ट नसतो. भूक वगैरे लागली तरच खातो, नाहीतर नाही. फक्त काय मुलांना वगैरे काय खायचं असेल तर ते खाऊन वगैरे घेतात. तर मग माझी इथे आता भांडी वगैरे लावून वगैरे झालेली आहेत आणि मला जायचं होतं मार्केटला. म्हटलं तर भाजीला वगैरे पण मला आणायला जायचं होतं. सहसा माझ्याकडे सहसा कांदे, टोमॅटो, लसूण हे सगळं आणून ठेवलेलंच असतं, त्यामुळे जास्त आणत नाही मी. आणि 2-3 दिवसाची अशी भाजी आणून ठेवलेली असते. तर म्हटलं चला आता मार्केटला जाऊन येते. तेवढ्यात मावशी आहे ना, बाजूला जी मावशी राहते 2-3 रूम सोडून, ती गावी गेली होती. तर तिने आल्यानंतर ती काही ना काही गावावरून आली ना की भाजी वगैरे घेऊन येते. म्हणजे गावावरून काही भाजी वगैरे असेल, वांगी वगैरे असं काही त्यांच्या गावी लावलेली असतात झाडे वगैरे, किंवा कढीपत्ता असं काही ना काही घेऊन येते, पालेभाजी वगैरे घेऊन येते. मग तिने गावावरून ह्या शेंगा आणल्या होत्या, शेवग्याच्या ज्या शेंगा असतात त्या, वांगी वगैरे घेऊन आली होती. तर आणले की ती मला आईला वगैरे देतेच आम्हाला. तर म्हटलं चला आता काय जायचं मग कॅन्सल केलं मार्केटला, एवढं काय असं अर्जंट पण नव्हतं. म्हटलं की बाकीचं तर सामान आहे घरी, मग म्हटलं चला आता हीच भाजी करून घेऊया. आणि ही भाजी कशी पटकन होते. आणि गावावरून ज्या भाजी वगैरे असते, पालेभाजी वगैरे आणलेली, म्हणजे त्यांची टेस्ट वेगळीच असते. आता इथून पण आपण मार्केटमधून ह्या शेंगा घेऊन येतो, 10 रुपयाच्या 3 किंवा 20 रुपयाच्या 3-4 अशा असतातच. आणि आमच्या घरी काय एवढं आवडत नाही, म्हणजे दक्षने खाल्लं तर 1-2 खाल्लं तर, आणि त्याचे पप्पा पण जास्त नाही खात, थोडेसेच खातात. मलाच आवडतात म्हणून मी आपली घेऊन येते. आणि त्यांनी नाही खाल्लं तरी मी जास्त खाते, कारण कधीतरी म्हणजे आणले तर कधी डाळीमध्ये वगैरे, डाळीत पण टाकते मी भाजी, आमटी त्याची, भाजी पण छान होते. आणि सुकटीतली भाजी पण छान होते सुकट वगैरे टाकले की, पण गावची वगैरे सुकट असेल तर अजूनच मस्त. पण ही मी साधीच भाजी करणार आहे वांगं बटाट्याची, कारण आज काही म्हणजे नॉनव्हेज करत नाही, व्हेजच खातो गुरुवारचं वगैरे. त्यामुळे म्हणजे सुकट नाही टाकणार आहे. ते बाजूला आमच्या रूमचं काम चालू आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये ठोकायचा आवाज येत राहील नुसता, कारण त्याने सकाळीच आवाज हे काय ते काम करायला घेतलं होतं आणि मला द्यायचं होतं व्हिडिओला आवाज आणि मला माहितीच नव्हतं की ते काम चालू होणार आहे. बघते तर खूप जोरजोरात आवाज येत होता. तर म्हटलं आता हे दिवसभर चालूच राहणार आहे, त्यापेक्षा मी माझं काम करून घेते. तर चला इथे आता भाजी वगैरे कापून झालेली आहे आणि मी आता घेते फोडणी द्यायला. तसंच कांदा टोमॅटो वगैरे कापून घेतलेला आहे आणि लसूण पण घेतलेली आहे बारीक करून. तर कांदा टोमॅटोमध्येच करणार आहे, बिना वाटणाची अगदी भाजी, लवकरच सोपी लवकरच होईल अशी. आणि ही भाजी तर पटकन होते, बरं वाटतं. वांगी वगैरे पण पटकन शिजतात, बटाटी पण पटकन शिजतात. तर चला मी आता पटकन भाजी करून घेते.
काजल, मी तुला किती वेळा सांगितलं, ठीक आहे, शेवटचं सांग, प्लीज माझ्या मागे मागे येण्याचा प्रयत्न करू नको. हे बघ, हे आणि शंभूंचं हे जागृत स्थान आहे आणि जेव्हापासून हे मंदिर स्थापन झालंय तेव्हापासून या मंदिराची परंपरा आहे. आज म्हणजेच महाशिवरात्रीच्या या दिवशी श्री महादेवाच्या घरात सकाळच्या मुहूर्तावर महाहार चढवला जातो, मिळते आणि त्याच्या हस्ते महाअभिषेकही केला जातो. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
भाजीला तर फोडणी घेऊन दिलेली आहे भाजीला फोडणी. आणि थोडंसं पाणी जरा जास्त ओतलं होतं, कारण म्हटलं शेंगा वगैरे व्यवस्थित शिजल्या पाहिजेत. आणि चला तर आता भाजी होईपर्यंत मी एकीकडे पटकन पीठ वगैरे मळून घेते चपातीचा. सकाळची भात म्हणजे दुपारी तर भात डाळ वगैरे करावंच लागतं जेवणासाठी, त्यामुळे थोडंसं भात आणि डाळ आहे. मग भात थोडं असलं की मग अंदाजाने चपाती वगैरे करून घेते मी.
तिथे भाजी शिजायला ठेवली आणि मी एकीकडे किचन वगैरे पुसून घेतलं पटकन. आणि आता म्हटलं आता दोन दोन चपात्या वगैरे करते पटकन. कधी कधी बरं वाटतं संध्याकाळची पण जरा दोन दोन चपाती वगैरे खाल्ली की. तर मी आता पटकन घेते मळून वगैरे.
कला आणि अद्वैत यांची कशी वाट लावायची हे.
चला तर आता झाकण काढून बघते. चला तर भाजी वगैरे झालेली आहे आणि एकीकडे पीठ वगैरे पण मळून घेतलं आहे मी.
शादी के लिए तैयार हूँ या फिर नहीं हूँ?
कल रात जो हुआ उससे मैं तो बाहर नहीं आ पाया। बुरा लग रहा है कि मैंने सबका दिल दुखाया।
छोड़ो ना, जो होना था वो हो गया, उसे भूल जाओ। लेकिन आपने एक्सीडेंट के टाइम पे तो मुझे देखा ही नहीं था।
आप कौन?
मैं गौरी हूँ।
बताइए कैसे आना हुआ?
इनकी वजह से।
ये क्या तरीका रात में ऐसे 11 बजे घर में आने का?
चलिए ये सब छोड़िए, आप thank you बोलिए ताकि मैं अपने काम पे वापस जा सकूं।
Thank you.
बड़े बदतमीज हैं आप, ऐसे कोई thank you बोलता है? आप अपने
इथे मी आता चपाती करायला घेते म्हणून म्हटलं भाजी आता खाली ठेवून देते कढई आणि पटकन चपाती वगैरे करून घेते. आणि जास्त व्हिडिओला आवाज दिला नाही कारण खूपच ठोकाठोक चालू होती, त्यामुळे <clears throat> पटकन जास्त करून म्हणजे आवाज कमीच दिला. तर आता इथे पटकन चपाती वगैरे पण करून झालेला आहे. पटकन व्हिडिओ थोडा स्पीडमध्ये ठेवला होता. थोड्याशा म्हणजे दोन दोन चपात्या अशा केल्या होत्या. भात डाळ वगैरे होती. तर रात्रीचं जेवण आता माझं झालं आहे कंप्लीट. आणि इकडे म्हटलं आता जेवण वगैरे झालेलं आहे तर एकीकडे किचन वगैरे क्लीन करून घेतलं आणि थोडे बाहेर कपडे वगैरे सुकायला ठेवलेले असतात ते पटकन आतमध्ये घेऊन ठेवले. माझ्या ओढण्या वगैरे सगळं धुवायचे होत्या तर धुवून वगैरे. ड्रेस तर सहसा मी जास्त घालतच नाही, बाहेर जायचं असतं तरच घालते, स्कूल किंवा मीटिंग काय असेल तर कुठे गेली तर, नाहीतर थोडं मॅक्सीवरतीच जास्त असते मी. तर थोडंसं म्हटलं आता पसारा वगैरे आवरून घेते, कचरा वगैरे काढून घेते, म्हणजे मग जेवायला वगैरे बसता येईल पटकन. आणि ह्याचे पप्पा पण थोडे म्हणजे आले नव्हते, येतच 8:30पर्यंत, 8 8:30 9. आणि मुलं पण कशी ह्या टायमाला जास्त म्हणजे खाली आईकडे त्या साईडला खेळायला वगैरे जातात, कारण मित्र वगैरे त्यांचे तिकडेच आहेत. मग मोठा पण तिकडेच जातो खेळायला आणि छोटा पण तिकडेच सहसा असतो, मामाकडे वगैरे किंवा इकडे बाजूला किंवा समोर असला तर कधीतरी खेळायला, नाहीतर मग तिकडेच असतो. तर आता इथे पटकन म्हटलं जेवण झालं, किचन वगैरे क्लीन करून घेतलं आणि हे कचरा वगैरे काढून घेतला. आता आलीत का मग डायरेक्ट जेवायला बसता येईल. मग तोपर्यंत माझी जी घरातली कामं आहेत ते आवरून घेते. मग बाकी जेवल्यानंतर भांडी ते कामं तर परत पडलेले असतातच, भांडी वगैरे सगळं. तर चला मी आता माझं बहुतेक काम आवरलं आहे आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.